गुजरातमध्ये झालेल्या भीषण विमान अपघाताने संपूर्ण देश हादरून गेला आहे. अहमदाबादवरून लंडनला जाणारे एअर इंडियाचे AI 171 हे विमान 12 जून रोजी क्रॅश झाले आहे आणि या विमानामध्ये 241 प्रवासी प्रवास करत होते. यापैकी 240 प्रवाशांचा यामध्ये दुर्दैवी अंत झाला आहे. आणि याच पद्धतीचा अपघात, अशाच पद्धतीचा अपघात 1993मध्ये छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा एअरपोर्टवर झाला होता आणि त्यामध्ये सुद्धा अनेक जण मृत्युमुखी पडले होते आणि त्यामध्ये देखील अनेक प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला होता. अहमदाबाद दुर्घटनेनंतर या अपघाताच्या आठवणीसुद्धा आता ताज्या झालेल्या आहेत आणि जे व्यक्ती या विमान प्रवासातून प्रवास करत होते, सुदैवाने ते बचावलेले होते, त्यांचं नाव होतं अनिल भालेराव. अनिल भालेराव यांनी न्यूज 18 सोबत बोलताना याबाबत सांगितलेलं आहे आणि ते म्हणतात, तारीख होती 26 एप्रिल 1993ची. इंडियन एअरलाइन्सचे विमान नंबर 491 बोईंग 737 विमानाचा हा अपघात झाला होता आणि हे विमान औरंगाबादवरून मुंबईकडे रवाना होत असतानाच टेक ऑफच्या दरम्यान विमान एका वाहनास धडकलं होतं. हे वाहन धडकल्यामुळं विमान दुर्घटनाग्रस्त सुद्धा झालं होतं. या विमानामध्ये 118 प्रवासी कर्मचारी होते, त्यापैकी 55 जणांचा भीषण अपघातामध्ये मृत्यू झाला होता, तर 63 जण गंभीर स्वरूपाने जखमी झाले होते. आणि या दुर्घटनेमधून छत्रपती संभाजीनगर शहरातील अनिल भालेराव हे देखील प्रवास करत होते आणि ते या प्रवासातून सुखरूप बचावलेले होते आणि त्यांनीच सांगितलेला हा संपूर्ण घटनाक्रम होता. आता या घटनाक्रमाप्रमाणे चिकलठाणा एअरपोर्टवरून विमान उड्डाण करत होतं आणि विमान उड्डाण करत असतानाच जो बीड बायपासचा रोड आहे, कॅम्ब्रिजपासून तो बायपासला जातो, त्याहून काही गाडी जात होती आणि तेव्हा संरक्षण भिंत नसल्यामुळं ते विमान त्याला धडकलं आणि हा अपघात झाला. त्यांनी सांगितलं, दुपारी 1:30च्या सुमारास आमच्या विमानाने टेक ऑफ घेतलं होतं आणि टेक ऑफ घेतल्याच्या काही क्षणातच विमान कशाला तरी आड धडकल्याचं आम्हाला जाणवलं, कारण की ते विमानामध्ये बसलेले होते आणि त्यांना लगेच जाणवलं की विमान आता कशाला तरी धडकलेलं आहे आणि काही कळण्याच्या आतच एक मोठा स्फोट झाला. त्यानंतर विमान परत हवेतच घिरक्या घेऊ लागलं. थोड्या वेळात विमान कशाला तरी धडकलं अशी त्यांना जाणीव झाली आणि जमिनीवर कोसळलं. जमिनीवर विमान कोसळल्यानंतर विमानातील जे पायलट आहेत त्यावेळी त्यांनी सांगितलं की इमर्जन्सी आहे आणि इमर्जन्सी आपल्याला विमान लँड करावं लागेल असं त्यांनी सांगितलं आणि एका शेतामध्ये हे विमानसुद्धा लँड झालं. आता विमान जेव्हा लँड झालं तेव्हा विमानाचे दोन तुकडे झाले होते आणि सगळीकडं मोठ्या प्रमाणात धूर आणि आगीचे लोळसुद्धा उठलेले होते, जवळचं काहीच दिसत नव्हतं.
सर्वजण आरडाओरड करत होते आणि काही क्षणातच सर्वांचा आवाज येणं देखील बंद झालं होतं. कदाचित सर्वजण अनकॉन्शियस झाले होते. सर्वत्र धूर असल्याने काहीच दिसत नव्हतं. ते म्हणतात ते खाली बसले होते. त्यानंतर समोर त्यांना एक मोठा प्रकाश दिसला. त्या दिशेनं ते गेले आणि ते विमानाचा मुख्य दरवाजा होता. त्यातून त्यांनी कशीबशी खाली उडी मारली आणि खाली उडी मारल्यानंतर थेट ते जमिनीवर पडले आणि जमिनीवर पडल्यानंतर त्यांचा सुदैवाने त्यामधून जीव वाचला आणि जीव वाचल्यानंतर त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू केले आणि उपचार सुरू केल्यानंतर ते ठणठणीत बरे झाले. आज एवढे वर्ष झाल्यानंतर जेव्हा अहमदाबादमध्ये विमान अपघात झाला तेव्हा त्यांच्या आठवणी ताज्या झाल्या आणि कशा पद्धतीनं ते सुदैवाने या विमान अपघातामधून बचावले होते हे त्यांनी न्यूज 18 लोकमतशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि अहमदाबाद विमान अपघातामध्ये सुद्धा एक व्यक्ती रमेश विश्वास नावाचा, त्याचा देखील जीव बचावलेला आहे. तर त्या विमान अपघातामध्ये 241 प्रवाशांसह जे हॉस्टेलमधले डॉक्टर, विद्यार्थी, कर्मचारी होते त्यांचासुद्धा जीव गेलेला आहे. आणि गुजरातमधल्या अहमदाबाद एअरपोर्टवर झालेल्या दुर्घटनेमध्ये 275 लोकांचा मृत्यू झालेला आहे असा आकडा आता समोर आलेला आहे. पण मात्र या अपघाताने छत्रपती संभाजीनगर इथल्या अपघाताचा जुना आठवणी ताज्या केलेल्या आहेत. अशा पद्धतीनं घडलं होतं हे या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण घटना घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतं तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.